अल्पवयीन मुलीस प्रेमाच्या आणि लग्नाच्या आमिष दाखवून फूस लावून पळून नेऊन लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीस शेवगाव पोलिसांनी 6 तासाच्या आत अटक केले. शेवगाव पोलीस स्टेशनला दिनांक 4 जून 2025 रोजी महिला वय 36 वर्ष, राहणार वडारगल्ली, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की आरोपी आकाश सोमनाथ गिरम, वय 25, राहणार शहर टाकळी, तालुका शेवगाव याने फिर्यादीच्या अल्पवयीन मुलीस लग्नाच्या आणि प्रेमाच्या आमिष दाखवून दिनांक 1 जून 2025 रोजी त्यांच्या कायदेशीर रखवालीतून पळून आरोपी काम करीत असलेल्या हॉटेल जगदंबा, भातकुडगाव येथे घेऊन गेला आणि तेथे पीडितेस 4 दिवस ठेवले. तक्रारदार हे तक्रार देण्यासाठी शेवगाव पोलीस स्टेशन येथे जाणार आहे असे आरोपी समजल्याने आकाश सोमनाथ गिरम, राहणार शहर टाकळी, तालुका शेवगाव याने पीडितेला दिनांक 4 जून 2025 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास शेवगाव पोलीस स्टेशनच्या आवारात आणून सोडले. अशा फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 503/2025 पोक्सो कायदा कलम 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग व्ही सुंदरडे, शेवगाव पोलीस स्टेशन यांच्याकडे देण्यात आला होता. पोलीस निरीक्षक श्री समाधान नागरे यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन त्यास तात्काळ अटक करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग व्ही सुंदरडे यांच्या नेतृत्वात तपास पथक नेमले होते. सदर तपास पथकाने आरोपीस गुन्हा दाखल झाल्यानंतर 6 तासाच्या आत त्याच्या गोपनीय माहितीच्या आधारावर शोध घेऊन त्यास शहर टाकळी येथून ताब्यात घेऊन शेवगाव पोलीस स्टेशनला आणून अटक केली. तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुंदरडे यांनी पीडित मुलीस विश्वासात घेऊन तिचा जबाब नोंदवला असता पीडितेने सदर गुन्ह्यातील आरोपीने तिच्यासोबत मागील 2 महिन्यांपासून हॉटेल जगदंबा येथे बऱ्याच वेळा प्रेमाच्या आणि लग्नाचे आमिष दाखवून तिच्यासोबत लैंगिक संबंध ठेवल्याचे, तसेच एक वर्षापूर्वी पीडितेच्या आईवडिलांनी पीडितेचे लग्न धुळे येथील एका मुलासोबत लावून दिले असल्याचे पीडितेने पोलिसांना दिलेल्या जबाबात सांगितले आहेत. सदर गुन्ह्यात अल्पवयीन पीडितेच्या जबाबावरून सदर गुन्ह्यात वाढीव कलम तसेच बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 कलम 10-11 प्रमाणे समाविष्ट करण्यात आलेले असून पीडितेचे आईवडील, सासू सासरे तसेच पती यांना देखील आरोपी बनवण्यात आलेले आहे. पीडितेची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली असून आरोपीस दिनांक 5 जून 2025 रोजी जिल्हा आणि सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीस दिनांक 10 जून 2025 पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अहिल्यानगर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, अहिल्यानगर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री समाधान नागरे, तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, पोलीस उपनिरीक्षक Mahale, police head constable Arvind Chavan, police constable Shyam Gunjal Athare, Krishna More यांनी केले असून वरील गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे हे करत आहेत.